नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण अ, विविध मतदारसंघामध्ये फिरतोय, तिथला तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतोय, तिथं उमेदवारांना भेटतोय, सर्वसामान्य जनतेला भेटतोय आणि राजकीय मंडळींना भेटतोय. सध्या आपण कुकुडवाड जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि या गटामध्ये वरकुटे मलवडी हा गण आहे. या गणातील देवापूर हे गाव आहे आणि देवापूरमध्ये आपण बसलोय. आपल्यासोबत आहे देवापूर गावचे सरपंच तात्यासाहेब तात्यासाहेब औताडे. आपण त्यांच्याशी बोलणार आहे. नुकताच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अ, प्रवेश केलेला आहे. अ, खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
सगळ्यांच्या मनातला पहिला प्रश्न, तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, कारण काय?
गावाच्या विकासासाठी मी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अ, काय सांगाल, आता निवडणुका लागल्यात, एकंदरीत गावाचं वातावरण काय?
गावाचं वातावरण फार चांगलं आहे, काय अडचणीचा विषय नाही, चांगलं वातावरण आहे.
अ, कसं बघताय ह्या निवडणुकीकडे? तर अ, एका बाजूला अरुण भाऊ गोरे, जे अ, तुम्ही ज्या त्यांच्या पार्टीमध्ये प्रवेश केलाय.
या पार्टीमध्ये प्रवेश केला आहे की या माण तालुक्याचे ग्रामविकास मंत्री जयभाऊ गोरे आणि त्यांचे बंधू अरुण आबा गोरे यांना या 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 कुकुडवाड गटामध्ये निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि अतिशय मी तर कुकुडवाड गटाचं भाग्य समजेन की इतका चांगला उमेदवार या या गटाला मिळालेला आहे. विकासाच्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं फार चांगलं उमेदवार मिळालेला आहे. भारतीय जनता पक्षानं फार चांगला उमेदवार दिलेला आहे.
तुम्ही देवापूरचे सरपंच आहे, अ, काय सांगाल, तुम्हाला काय स्वप्नातलं गाव कसं बनवायचं?
गावचं जे काय सार्वजनिक जे काय काम असतं, या स्वच्छता, गटार, अंतर्गत रस्ते, लोकांचे आरोग्यसेवा, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, या ज्या काय मूलभूत जी सुविधा जी असते त्या ह्या आम्हाला अरुण आबांच्याकडनं शंभर टक्के पूर्तता होईल या या विश्वासानंच मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्याची शंभर टक्के कामाची पूर्तता होईल आणि गावाचा चेहरा मेहरा बदलल अशी मी मला अपेक्षा आहे.
तुम्ही आता म्हणला की अ, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं कारण म्हणजे गावचा विकास करणे. इतर पक्षात राहून होत नाही का?
इतर पक्षामध्ये मी आता बघतोय गेल्या दहा वर्षापासून की शासकीय तुम्ही जर प्रवाहात जर प्रवाहाच्या जर विरुद्ध जर असेल, सत्तेच्या विरोधात जर असेल तर तुम्हाला कुणीही विचारत नाही आणि जर तुम्ही प्रवाहाबरोबर जर असेल तर गावच्या विकासाच्या दृष्टीनं शंभर टक्के फायदा होतो.
सत्य तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, तुम्ही राजकारणात कधी आला, या अगोदर कोणत्या पक्षात होता, अ, तुम्हाला राजकीय वारसा आहे का कुटुंबातून?
मला राजकीय वारसा जर म्हटलं तर माझे मामा विश्वंभर बाबर, प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी यांच्या मार्गदर्शनामुळं ही मी राजकारणामध्ये आलो. आणि बारीक सारीक गोष्टी की लोकांचं बाबा सर्वसामान्य माणसाचं काय काम असतंय किंवा सर्वसामान्य माणसामध्ये मिसळून लोकांच्या अडअडचणी काढणे, ही मी मी मामांच्याकडं मला राजकीय शिक्षण मिळालं म्हणाय काय हरकत नाही.
हम्म. पहिलं कधी निवडणूक लागला, पहिली निवडणूक कोणती होती?
गेल्या पंचवार्षिकला माझी माझी मिसेस होते ग्रामपंचायत सदस्य म्हणून आणि आताच्या टर्मला आता मी आहे.
येस. अ, सध्या गावाची लोकसंख्या किती आहे, अ, सुशिक्षित अशिक्षित वर्ग तुम्हाला सांगता येईल का?
गावाची अंदाजे लोकसंख्या जर म्हणलं तर साधारणतः एक पाच हजाराच्या आसपास आहे, लहान मोठी. आणि शाळा असल्यामुळं शिक्षणाचा काही अडचण नाही, म्हणजे लहानपणापासूनच मुलांना इथं शाळेमध्ये पूर्वीची परिस्थिती वेगळी होती पण आताची परिस्थिती वेगळी आहे. आणि ती जी आहे ती कर्मवीर अण्णांची पुण्य आहे की अण्णांनी जर इथं शाळेचं रोपटं लावलं छोटंसं आणि त्याचा आता ते वटवृक्ष झालेला आहे. साधारणतः इथे एक दीड हजार मुलांचं शिक्षण आता या कॉलेजमध्ये घेत आहेत.
अ, काय सांगाल इथल्या देवापूरमधले प्रमुख व्यवसाय काय आणि तुमच्या गावात अ, राजेवाडी तलाव देखील आहे, मोठ्या प्रमाणात मच्छीमार होते, मच्छीमार संस्था देखील आहे.
आमचे जे रामोशी समाजातले जे बांधव आहेत त्यांचा मच्छीमारीचा व्यवसाय आहे आणि गेली दोन वर्ष तलाव पूर्ण भरलेला आहे आणि त्याच्यामुळं मच्छीचं जे काही व्यव जे उत्पन्न आहे ते आता फार मोठ्या म्हणजे प्रमाणावरती झालेलं आहे आणि ते आमच्या रामोशी बांधवांना त्याचा फायदा शंभर टक्के होईल. आणि ही जी जी काय आहे पाणी हे भाऊंची पुण्य आहे.
नक्की.
हे जर भाऊनी जर ह्या जर तालुक्यात जर पाणी नसतं आणलं तर ह्यो आमचा तलाव जर म्हणजे सिस्टीमप्रमाणे ज्या वेळेला पाणी पाऊस येतो त्यावेळेला भरलेला असतो, ज्या वेळेला पाण्याची गरज असते त्यावेळेला प तलाव आटलेला असतो.
हं.
आणि जे आता जे तुम्हाला जे पाणी जे दिसतंय ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांची पुण्य आहे आणि ह्या पाण्याचा शेतकऱ्यांना प्रचंड फायदा झालेला आहे. पळसवड्यासारख्या ठिकाणी आज पंधरा टोळ्या पंधरा टोळ्या साधारणतः म्हणजे ऊस चालू झाल्यापासून म्हणजे तोड चालू आहे. प्रत्येकाचं मिनिमम म्हटलं तर एक पाचशे पाचशे सहाशे टन प्रत्येकाचा ऊस म्हणजे शेतकऱ्याचा गेलेला आहे. एवढं फार मोठं म्हणजे म्हणजे उत्पन्न इथं तयार झालेलं आहे आणि ह्याला फक्त पाणी पाहिजे आहे. पाणी नसेल तर शेती तुम्ही करू शकत नाही.
नक्कीच. अ, तुम्ही आता सरपंच पदाच्या माध्यमातून गावाची सेवा करताय, तुम्हाला इच्छा आहे का तालुक्याची जिल्ह्याची सेवा करायची?
संधी मिळाली संधी मिळाली तर कोणाला नको वाटेल.
हं.
आज मी सरपंच आहे, उद्या मला पंचायत समितीत जावं वाटेल, झेडपीत जावं ला म्हणजे जावं वाटेल, त्याला काय, माणसाला संधी मिळाली तर ते त्या संधीचं सोनं करू.
नक्कीच. काय आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्यावरती जबाबदारी आहे या भागातली की अरुण आबा गोरे यांना लीड द्यायचं आहे तुम्हाला या भागातनं, कशी पेलताय जबाबदारी?
सर्वसामान्य माणसांच्याकडे जाऊन लोकांना विकासाच्या दृष्टीने आपण बाबा कुणाला मतदान केलं पाहिजे हे लोकांना पहिल्यांदा पटवून द्यावं लागतंय की बाबा आपण जर भारतीय जनता पक्षाला जर मतदान जर केलं तर त्याचा फायदा काय आणि जर आपण नाही केलं तर त्याचा तोटा काय, आणि जर आता जर आपण जर एक चूक जर केली तर ते आपल्याला पाच वर्ष भोगायला लागणार आहे. त्याच्यामुळं जागरूक राहून आपल्याला अरुण आबा गोऱ्यांची जी कमळ जे चिन्ह आहे डॉक्टर आनंदराव खरात यांचं, हे गणामध्ये डॉक्टर आनंदराव खरात आणि जिल्हा परिषदेचं गटाचं अरुण आबा गोरे यांचं कमळ हे चिन्ह आहे आणि त्या कमळाच्या चिन्हाच्या पुढील बटन दाबून ह्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड असं बहुमताने निवडून द्यावं असे आम्ही सर्वसामान्य माणसांच्या पाशी जाऊन आम्ही आमचा विचार मांडत आहे आणि त्याप्रमाणे त्यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत आहे.
मला महत्त्वाचा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही राजकारण करताय, राजकारण अं, करण्याचं म्हणजे कसं बघता, राज राजकारणाची व्याख्या काय तुमच्या नजरेप्रमाणे, तुमच्या मनात?
माझ्या माझ्या दृष्टिकोनातून राजकारणाची व्याख्या की सर्वसामान्य माणसाचं काम करणे, लोकांचे अडअडचणी समजून घेणे आणि त्याच्यावर मार्ग काढून त्यांना लोकांना जे काही जेवढी काही मदत करता येईल तेवढी मदत करायचं हे हे माझं ध्येय आहे.
तर मंडळी, हे होते सरपंच तात्यासाहेब औताडे देवापूर गावचे. आपण त्यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं अ, की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश का केला अ, का केला आणि संधी भेटली तर तालुका जिल्ह्याला देखील जाण्याची अ, इच्छा आहे अशी त्यांनी व्यक्त केलेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.